हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर मी आज केलेली आहे मॉर्निंग सुरुवात आणि खूप दिवसानंतर मी ब्लॉग टाकत आहे. रोज रोज काय ब्लॉग टाकायचे तर असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. आणि सकाळ सकाळ मी भरपूर मोठी गडबड केलेली आहे. आवाज कमी कर रे. पक्की मोठी गडबड केली मी. आता काय गडबड केली, काय झालं हे नक्की तुम्हाला सांगते. आता थांबा जरा वेळ. मी सकाळ सकाळ एक व्हिडिओ टाकला यूट्यूबवरती हॉररचा. आम्ही दिदीनी आणि सार्थकनी भूताचा मेकअप केलेला, तो व्हिडिओ टाकला, मी अपलोड केला आणि त्याच्यावर लगेच स्ट्राईक आला. स्ट्राईक, कारण की त्याच्यावर बॅकग्राऊंड म्युझिक यूट्यूबचं सोडून टाकलं होतं त्याच्यावर, त्याच्यामुळे त्याच्यावरती आला स्ट्राईक. त्याच्यामुळे मी जसा असा शूट केला तसाच अपलोड केला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि हॉररचा आहे फेसबुकवरती टाकलेला मी, तो पण बघू शकता. आता मी इन्स्टावर पण टाकन ती, कारण की तो व्हिडिओ मी यूट्यूबवरती टाकू शकत नाही, कारण की त्याला स्ट्राईक येतो. तो 1 मिनिटापेक्षा मोठा व्हिडिओ झालेला आहे. आणि मी आता देते डाळीला तडका, भडका डाळ तडका बनवते मी. डाळ तडका, अद्रक लसूणचं पेस्ट टाकते त्याच्यामध्ये. आमचे पती परमेश्वर आलेले आहेत आत्ता. आल्याबरोबर ते गेले तर ससे, लव बर्ड्स, त्यांचे पिल्लं बिल्लं चपसायला. तर जाना पप्पा काय करते दाखव, तर मी डाळीला तडका देते.
हे बघा, हे तर पप्पा चिमण्यांचं पिल्ल
याला पकडू दे.
त्यांचा घोसला साफ करत आहे, साफ.
चल बे.
हे बघा छोट, इथं उभं राहा. दाखव. तर बघा, तिथं ससे आहेत, तिथं वरती लवबर्ड्स आहेत आणि इथं आतमध्ये अंडे पण सुद्धा आहेत. आणि तिकडं दोन खाली आलेले आहेत. ते बघा कशी पळतात खाली आणि ते वरडायला लागलेत. चला तर जाऊ आता मम्मीकडं. बघा, ही डाळ तडका चालू आहे.
भाजीला काय नव्हतं, होतं वांगे, पण पोरं काय वांगे खात नाहीत, म्हणून मी कुकरभर डाळ शिजली चांगली.
आणि इकडे आमचा भात करपलेला आहे.
भात मला आंघोळी न्यूज तर पोरांनी भात करपून टाकला. तर काय बोलायचं त्यांना? अयो.
पप्पांच्या पायात दोन पिल्ल अशी सारखी लोंबायला लागली ती.
सॉरी. झणझणीत डाळ करते मी आता.
दिला मला चटका.
तुला कशाला चटका देऊ पाहिया?
रेसिपी सांग.
हा?
रेसिपी सांग.
त्यांना काय रेसिपी सांगायची, त्यांना माहित असतं सगळं. चांगलं उकळून द्या आता त्याला. हाफ मूड आहे आज माझा. एवढी चांगली व्हिडिओ बनवलेली, चांगली एडिटिंग केलेली. हे रात्री मी अर्धा तास कंप्लीट, अर्धा पाऊण तास मी त्या व्हिडिओची एडिटिंग करत होते आणि सगळा पचकाच होऊन बसला माझ्या व्हिडिओचा. टेन्शन आलं, टेन्शनमध्ये सध्याला. सकाळ सकाळ 11 वाजता अपलोड केलेली मी.
आणि लगेच 11:15 वाजता मेसेज आला.
त्याच्यामुळं
यूट्यूबवरची डिलीट केली, इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती टाकली.
शिजली आता पातेलभर डाळ, दिवसभर खात बसा. आता पप्पा काय, पप्पा आता पप्पाचं डोकं शिजू दे थोडेसे, उकळून फुटू दे त्याला जरा. मग हो आता थोडंसं ना पप्पाचं डोकं खाऊ, नंतर मग जेवण खाऊ. अगोदर पप्पाचं डोकं खाऊ. पप्पा सकाळी 7 वाजता निघलेला, आता आला 12 वाजता. मला लय आवडतं पप्पाचं डोकं खायला, मला त्रास द्यायला तर लयच आवडतं. बघ आता पप्पाची कशी मजा करते. Follow me.
Follow.
तुम्ही शिजा.
तुम्ही शिजा.
डाळी माता तुम्ही शिजा, आम्ही येतो. त्याच्या झाकण.
आमच्या डोकं खाऊन.
हा, मी माझ्या नवऱ्याचं डोकं खाऊन येते. चलो follow me.
Follow this mummy.
Follow me, follow me.
Follow this mummy.
साफ करायचे. ये वय उठ, उठ तू.
लय राडा झालाय.
ए उठ, उठ पटकन, उठा पटकन.
ए उठ सार्थक, डोकं खायला.
पप्पाचं डोकं खायचंय मला इथं. अयो काय करताय तुम्ही ते?
अय्यो.
मग आता ते होत असतं, निघत असतं वाळले कमून चिवडीचं त्यांना.
पप्पा हातात द्या, पप्पा हातावर द्या,
नको अर.
पप्पा हातावर द्या.
अयो इकडे हे बघा आमचे लवबर्ड, छोटे छोटे लवबर्ड.
कुचू चिकू चिकू.
वहीचा कागद आला.
हे आमचे छोटे छोटे लवबर्ड्स.
हे कसं तुझ्यासारखं दिसतंय मम्मी.
हम्म?
मम्मी सारखं दिसतंय.
माझ्यासारखं दिसतं.
चिकन लुकड फुकड.
मम्मी चिकनी.
अयो पळायला लागलं बघा.
बघा लय पळायला लागले रे.
चल धर सार्थक.
अरे पळत आहे ती.
ए पळू नको की.
हलू नको लय, मागं सरतो. आबादी वाढायला लागली.
ह्याची ताकद वाढली. धर ग त्याला बिचाराला, धर नीट ग.
बाबा धरे, ती उड्या मारायला लागली, पडते सारखंच. उडायचा प्रयत्न करते ती, उडायचा प्रयत्न करते ती. 100 लेकरं बसलाय आता. काय पार्टी चालू आहे तुमची? अगं बाई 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 बाई, खाना पिना चालू आहे तुमचं? खाना पिना, खाना खा लो, वड़ा पाव खा लो. अभी जो बनाया दाल चावल चपाती, वो कौन खाएगा रे? हा, अय स्टॉप. तुमचा काय माझे लेकर हे तर पका येडं झालंय. दुपार झाली तरी सुद्धा आंघोळ नाही.
ह्याच्यात कोणाची आंघोळ दिसते तुला?
ही काय आहे बघ बरं, स्पष्ट स्पष्ट कुणी म्हणा हिने आंघोळ केली. सगळे पारुशीच आहेत. शी बापाऊ गेले तर बापाऊ, एकाची बी आंघोळ नाही. हे नुसतं आलं का काही बी जापसत असते आलं की. हे बघा, मी आणि माझ्या लेकीनीच आंघोळ केली. बघा बरं, टकाटक आहेत ना. फक्त मेकअप शेकअप करायचं राहिलंय, बाकी काही नाही. आमचं फक्त मेकअप करायचं राहिलं, बाकी काय मग आम्ही रील बनवणार, व्हिडिओ बनवणार, तिकडे रोडला जाणार. फक्त पाऊस नाही आला पाहिजे, नाही तर लय अवघड आहे बाबा. इकडे सगळे चिकचिकच होते पाऊस नाही म्हणून. तर हाय ना बाई, आता त्यांचा व्हिडिओ बघत बघत खाणं चालू आहे.
ये पॅटीस खाय.
तर असंच कुठेही जाऊ नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात थोड्या वेळात, बाय बाय. तर आता बघा आम्ही आलेलो आहेत. घरातलं सगळं काम वगैरे आवरलं, जेवण वगैरे झाले आणि यांना बोललं चला थोडं फिरून येऊ बाहेरून. कारण फिरून म्हणजे आपलं बिल्डिंगच्या बाजूलाच आहे असा असा मस्त नजारा आमच्याकडे. बघा किती सुंदर आहे. व्हिडिओ वगैरे शूट हे का माझे लेकरं आले तर माझ्यासोबत. एक लेकरू कुठं गायब आहे, 4 वाजल्यापासून गेलं ते आलंच नाही. आणि आमचा आरू बघा कसा लाजतोय, <laughs> लाजू लाजूच बेजार आहे. ए, अरे काय का मासे धरायचेत का काय? तू इकडे नको, चिकडत फसान तिथं पडतान बर का. अंगाचा खराब आहे. इकडं व्हा इकडं. अरे इकडे या रे, चल. आरव पडन पुरगी, या इकडं, चला पटकन. तर आम्ही म्हणलं थोडेसे व्हिडिओ काढावा, व्हिडिओ वगैरे काढावा. तर आलतो मोकळ्या हवेला. अरे येडे.